आर्णी तालुक्यातील काठोडा नजीक असलेल्या पारधी बेडा हे तब्बल 200 लोकांची आदिवासी वस्ती आहे. विशेष म्हणजे स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतर देखील येथे वीज, पाणी यासारख्या नागरी सुविधा नसल्याने आज एका निष्पाप चिमुकलीला आपला जीव गमवावा लागलाय. यामुळे आता संताप व्यक्त केला जातोय. तर पारधी बेडा येथील वेदिका ही चिमुकली आपल्या आई वडील बाहेरगावी कामानिमित्त गेल्यानं आपल्या आजीसह पारधी बेडा येथे राहत होती. वस्तीत पाण्याची सुविधा नाही. महिला पाणी आणण्यासाठी व कपडे धुण्यासाठी वस्तीलगतच्या अरुणावती नदी पात्रात जातात. तर वेदिकाही त्यांच्यासोबत गेली होती, परंतु वेदिकाचा पाय घसरल्यामुळे ती नदीपात्रात पडली व त्यातच तिचा मृत्यू झाला. देश आज स्वातंत्र्य होऊन 76 वर्ष उलटली, मात्र 200 लोकांची वस्ती असलेल्या या पारधी बेडा येथे आजही आवश्यक असलेल्या नागरी सुविधा नाहीत. पाणी आणण्यासाठी व कपडे धुण्यासाठी गेलेल्या 12 वर्षीय चिमुकलीचा नदीत बुडून मृत्यू झाला. निष्क्रिय शासन व्यवस्थेत त्या निष्पाप चिमुकलीचा बळी घेतल्याच्या संताप प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहेत. तर आता तरी प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्नच यावेळी उपस्थित केला गेला.
बेड्यावर आर्णी तालुक्यामध्ये ज्या गावामध्ये आत्तापासून तिथून नळ योजनासुद्धा नाही आहे, तिथं लाईनसुद्धा नाही आहे त्या बेड्यावर. त्या बेड्यावरचे मुली इथून नदीवर गेली, नदीवर जाऊन इथून पाय घसरून पडली. ते तिथून येत असताना प्रशासनानं आर्णी तालुक्यामधून एकही आमच्या इथं नळसुद्धा इथून पारधी बेड्यावर कोणती योजना नाही आहे. त्याच्यासाठी तुम्ही एक बरी गेला, आता दुमार गेला नाही पाहिजे. माझी प्रशासनाला हेच विनंती आहे बा, आता चांगल्या याच्यानं लक्ष देण्यात यावे त्या गावामध्ये. त्या गावाचा इथून एखाद्या कोणाचा जीव गेला नाही पाहिजे.
तिथं नळ योजना, लाईन काहीच नाही का?
काहीच नाही आहे, आतापर्यंत तरी लाईन नाही आहे.
याआधी तुम्ही प्रशासनाला निवेदन दिले नाही का?
हो, दिलं आहे निवेदन प्रशासनाला. मी कितीकडे डाव निवेदन दिलं आहे जिल्हाधिकारीला.
काहीच झालं नाही का अजून?
काहीच नाही.
किती लोकांची वस्ती आहे ते गावात?
200 लोकांची वस्ती आहे आतापर्यंत.
अच्छा.
हो.
हे मग पाणी आणायला गेली ती का नदीत?
हो, पाणी आणायला गेली ती. तिथंच इथून भांडे धुवायला गेली, कपडे धुवायला गेली.
हं, हं.
कपडे धुणे, आंघोळ करणे.
म्हणजे नेहमी तुमच्या गावातले सगळेच जण पाण्याचं काम पडलं तर नदीतच जातात?
नदीतच जातात.
लाईन नाही तिथं, काही नाही. रातच्यानं कधी पाणी संपलं तर संध्याकाळी जाऊ शकतात. आपल्या घरी आता पाणी संपलं तर संध्याकाळी बी जाऊ शकतात.
हो का?
हो, लाईनचा.
सर, ते पाण्याला गेली सर सकाळी सर. मी तर दूरच होतो सर, मी घरी ना होतो. मी थोडंसं बाहेर गेलतो सर. ते सकाळी गेलती, पाणी घ्यायला गेलती सर, पाय घिसरला सर, ते वाहत वाहत गेली सर, डोहात मेले सर. पाणी घ्यायला गेलती.
पाण्याच्या.
पाणीचीच अडचण आहे सर, दुसरं काही नाही सर. पाणीचीच अडचण, पाणी भेटतच नाही सर. पाणी म्हणजे पाणीच आहेच नाही गावात. पहिली गोष्ट हे आहे सर. कमसे कम तरी 30-35 साल झाले सर, पाणीचीच आहे सर. इथं सुद्धा करंट नाही सर, काही नाही, पाणी नाही, काहीच नाही सर. आता ते पोरगी मेली सर, काल उद्या आले सर, ते आता पाणी चालू करून दिलं ते त्या लोकांना.
बरं, काय नाव तुमचं?
रुनेश मल्हार चव्हाण सर.
आर्णी तालुक्यातील कोटोडा ह्या गावामध्ये, ज्या ठिकाणी त्या कोटोडा गावाला लागून पारधीबेडा आहे, त्या ठिकाणी कुमारी वेदिका सुरेश चव्हाण हिचा पिण्याचा पाणी पाणी आणण्याकरता अरुणा नदीवर गेली आणि पाणी भरता भरता तिचा तोल न सांभाळल्यामुळे ती अरुणावती नदीमध्ये वाहून गेली. ही अतिशय दुर्दैवी घटना माझ्या विधानसभा क्षेत्रातील कोटोडा या गावातील पारधीबेड्यावर घडली आहे. अतिशय गरीब कुटुंबातली मुलगी आणि आईवडिलांना अतिशय वेदना झाल्या असतील आणि म्हणूनच या दुर्दैवी घटनेमुळे मी तहसीलदार आणि बीडीओंना सूचना केल्या की अशा प्रकारची घटना पुनश्च या विधानसभेत घडू नये. त्याकरिता दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी मी पाणी टंचाईच्या संदर्भात एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये तहसीलदार होते, बीडीओ होते, जलसंधारण विभाग आणि जलसिंचन विभागाचे, जलजीवन मिशनचे अधिकारी त्या ठिकाणी होते, ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, उपसरपंच आणि काही पदाधिकारी त्या ठिकाणी होते. त्यावेळेस मी स्पष्ट सूचना दिल्या, आर्णी तालुक्यातील जे काही 10-12 गावं असतील ते अति टंचाईग्रस्त असतात दरवर्षी, त्या गावांमध्ये 7 दिवसाच्या आत त्या ठिकाणी पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारच्या सूचना मी त्या ठिकाणी दिल्या. परंतु तरीसुद्धा कोटोड या गावातील पारधी बेड्यावर ही घटना घडली, अतिशय दुर्दैवी आहे. त्याचप्रकारे दुसरा असा एक पारधी बेडा आहे आमच्या इथे, जे कारेगाव अंजी म्हणून, त्या ठिकाणी सुद्धा मी मध्यंतरीच्या काळात कारेगावला गेलो, त्यावेळेसुद्धा त्या गावातील त्या आमच्या पारधी बांधवांना मी सांगितलं, काही लोकांनी राजकारणामुळे त्या ठिकाणी 6 महिने लाईन नाही दिली. तो लाईनचा प्रश्न, त्यांच्या पट्ट्यांचा प्रश्न आणि पिण्याचा प्रश्न त्याही ठिकाणी आहे. या गावालासुद्धा मी आश्वासित केलं की त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये बोर किंवा विहीर किंवा कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी पाण्याची सुविधा मला निर्माण करून द्यायची आहे. लगेच उद्या मी त्या दोन्ही गावाला भेटी देऊन दोन्ही गावाचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली काढण्याचा नक्की प्रयत्न करणार. आणि एवढंच नव्हे तर माझ्या विधानसभा क्षेत्रातील खुणी नदी असेल, वाघाडी असेल, अळान असेल, अरुणावती असेल, या सर्व नदीच्या काठावरील शेतीच्या सिंचनाचा प्रश्न असेल, गुराढोराचा पिण्याचा प्रश्न असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या विहिरी आहे त्या त्या ठिकाणी विहिरी आटल्यामुळे नदीला पाणी सोडणे अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि मी सन्मान्य कलेक्टरांना फोन करून सांगितलं, निवेदन दिलं की तात्काळ त्या धरणातील पाणी त्या विहिरीला, त्या धरणातील पाणी त्या नदीला सोडावं आणि नदीकाठच्या गावातील पिण्याचा प्रश्न निकाली काढावा अशा प्रकारची विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन लगेच त्या धरणाचं पाणी सोडलं गेलं. आज अडाण नदीला, अरुणावती नदीला आणि वाघाडी नदीला पाणी सोडल्यामुळे त्या भागातील गावातील पिण्याचा प्रश्न, जनावराचा पिण्याचा प्रश्न आणि सिंचनाचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघाला. पुनश्च मी विनंती करतो की अशा प्रकारची घटना माझ्याच मतदारसंघात तिथे कुठेच घडू नये यासाठी प्रशासनाने लक्ष केंद्रित करावं. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.